शेतकरी मित्रांनो नमस्कार. शेतकरी मित्रांनो, व्हिडिओमध्ये ज्या तुम्हाला गायी दिसतात तर या गायी पंडित dairy_farm हरियाणा या ठिकाणी विक्रीसाठी उपलब्ध आहेत. शेतकरी मित्रांनो, आता ही जी तुम्हाला गाय दिसते ही दुसऱ्या वेताची गाय आहे आणि हिचं जी दुधाची जी क्षमता असणार आहे हे 25 ते 30 लिटर दुधाची क्षमता असणार आहे. तुम्ही ऑर्डर क्वालिटी, कास वगैरे तुम्ही बघू शकता. नंतर याच्या पुढची जी गाय आहे, ही गाय देखील दुसऱ्याच वेताची आहे. सडामधलं अंतर बघू शकता, लेग स्कोर बघू शकता. 8 महिन्याची गाभण आहे. सध्याला शेतकरी मित्रांनो ही गाय देखील त्यांनी 80,000 रुपये किंमत सांगत आहेत. जे शेतकऱ्यांना खरेदी करायची असेल त्यांनी स्क्रीनवरचा जो नंबर येतोय तिथून मित्रांनो तुम्ही आरामशीर पद्धतीने खरेदी करू शकता. शेतकरी मित्रांनो, हिची देखील तुम्ही म्हणजे ऑर्डर क्वालिटी, वेन हे खूप महत्त्वाचं आहे. आता ही जी पलीकडची जी गाय तुम्हाला दिसते ही देखील विक्रीसाठी उपलब्ध आहे. दुसऱ्या वेताची गाय आहे बघा. तर हिची जी दुधाची जी क्षमता असणार आहे ही 25+ क्षमता असणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, आता ही देखील पुढची गाय बघू शकता तुम्ही. ही पहिला रोई बघा गाय, 8 महिन्याची गाभण आहे. तिच्या दुधाच्या ज्या शिरा, ज्याला आपण मिल्क वेन म्हणतो, ती देखील बघू शकता. ऑर्डर क्वालिटी बघू शकता, लेग स्कोर बघू शकता. 80,000 रुपये किंमत असणार आहे. ही पुढची जी गाय आहे ही 70,000 रुपयाची गाय आहे. शेतकरी मित्रांनो, पहिला रू गाय आहे, 25+ ही दुधाची क्षमता असणार आहे.
शेतकरी मित्रांनो, जर
तुम्हाला अशा पद्धतीच्या जर गाया खरेदी करायच्या असतील तर पंडित dairy_farm हरियाणा या ठिकाणी तुम्ही संपर्क करू शकता. शेतकरी मित्रांनो, आता ही देखील पुढची गाय बघू शकता. ही दुसऱ्या वेताची गाय आहे बघा. ही जी ऑर्डर क्वालिटी बघू शकता जबरदस्त. नंतर पुन्हा तिची कातन बघू शकता. चांगले दुधाला आणि एक चांगल्या वंशावळीची गाय आहे. आणि हिचा लेग स्कोर बघू शकता, ऑर्डर क्वालिटी बघू शकता, सडातलं अंतर बघू शकता. म्हणजे एकदम जबरदस्त, एकदम असं ब्रीडवरती काम केलं जातं. आणि खरंच आपण जर ब्रीडवरती जर काम केलं तर खरंच आपला एक गोठा देखील यशस्वी होऊ शकतो. शेतकरी मित्रांनो, अशा पद्धतीनं सगळ्या गाया इथं असं आयचरमध्ये, मोठ्या आयचरमध्ये लोड केल्या जातात आणि इथून आपल्या महाराष्ट्रामध्ये ह्या गाया पुरवल्या जातात. आणि ही सगळी जी जबाबदारी असते ही सगळी पंडित dairy_farmवाल्यांचीच असते. त्यामुळं शेतकरी मित्रांनो, तुम्हाला जर अशा पद्धतीच्या जर गायी जर खरेदी करायच्या असतील किंवा म्हशी जर खरेदी करायच्या असतील तर खालील नंबरला नक्कीच संपर्क साधा. धन्यवाद.